तर गाईज, होप सो मजेत असाल, मजेत असायला हवं. आज आणि उद्या आमचा आहे ऑफ, आम्ही दोघं घरीच आहोत आणि आज आहे शिवजयंती. सो माझं असं चालू आहे की काहीतरी घरी छान बनवूया, कारण घरी असल्यावरच माणूस म्हणजे स्वतःच्या इच्छेचं काहीतरी खाऊ शकतो, कारण ड्युटीमध्ये पटकन पटकन बनवून जावं लागतं. सो आज माझं चालू आहे की काहीतरी छान घरी बनवूया खाण्यासाठी. सो बघूया मी काय बनवते काय नाही. तो प्लॅन अजून काही झालेलं नाही आहे, अजून हे उठले नाही आहेत. आता हे उठल्यानंतर ठरवू आम्ही काय बनवायचं आहे. आणि आज तसंच माझा 10 दिवसानंतर आज ऑफ आहे, सो मला थोडं बाहेर पण जायचं होतं. सो बघूया आपण कुठे जातो, काय जातो, आमची शिवजयंती आम्ही कशी सेलिब्रेट करतो. So without any further ado, let's get started.
So आता हे उठलेत, पटकन चहा वगैरे केला आहे, ह्यांना पण चहा देते आणि मी पण चहा घेते आणि लागू आता पुढच्या तयारीसाठी.
इंट्रोमध्ये सांगितलं होतं की मी आज काहीतरी स्पेशल बनवणार आहे. सो आमचं डिस्कशन झालं, मला काहीतरी गोड बनवायचं होतं आणि ह्यांना काहीतरी तिखट खायचं होतं. सो ठीक आहे, आज ह्यांची इच्छा आपण पूर्ण करूया. सो आता मी बनवते पनीर मसाला. पनीर वगैरे ह्यांनी आणून दिले ऑलरेडी, मी प्रिपरेशन सगळी केलेली आहे. सो तुम्हाला डायरेक्ट मी रेसिपी दाखवते. मी जास्त काही रेस्टॉरंट स्टाईल वगैरे नाही बनवत, मी एकदम सिम्पल घरगुती स्टाईलची पनीर मसाला बनवत असते. सो जर आपण आता डायरेक्टली रेसिपीकडे वळूया.
मी प्रत्येक वेळेस ना टमाटर आणि कांदा ह्याला मी थोडंसं फ्राय करून घेत असते मिक्सरमधून काढण्यासाठी, कारण आपण असंच जर कांदा आणि टमाटर टाकला ना तर त्याचा कच्चापणाचा जो टेस्ट आहे ना तो भाजीमध्ये नेहमी लागत असतो. सो जो मला अजिबात आवडत नाही. सो मी प्रत्येक वेळेस कुठल्याही भाजी जर मला ग्रेव्हीची बनवायची असेल तर मी पहिल्यांदा कांदा आणि टमाटरला चांगलं फ्राय करून घेत असते थोडंसं आणि त्यानंतर मी त्या मिक्सरमधून काढत असते. सो ह्यावेळेस पण मी सेम तसंच केलं आहे. मी कांदा आणि टमाटर आणि लसूणला चांगलं फ्राय करून घेतले. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीरचे देठ टाकले, कारण कोथिंबीरचे देठं आपण असेच वाया टाकतो, त्याच्यापेक्षा त्याच्या मिक्सरमधून जर काढले तर त्याच्या भाजीमध्ये छान टेस्ट येत असते. सो मी ते इथं काढलं आहे मसाल्यामध्ये. मी त्याला मसाला त्यामध्ये मी कांदा टमाटरची जी पेस्ट आहे ती एकदम छान फ्राय करून घेतली तेल सुटेपर्यंत. त्यानंतर त्याच्यामध्ये मी मसाले टाकते. मसाल्यामध्ये मी लाल मिरची पावडर, मीठ, परत किचन किंग मसाला आणि पनीर मसाला, हे मी चारच प्रकारचे मसाले यूज करत असते नेहमी प्रत्येक कुठल्या पण भाजीमध्ये. मी जास्त काळा मसाला वगैरे यूज करत नाही, कारण मला नाही आवडत ते. सिम्पल किचन किंग मसाल्यासोबत आपण जो मसाला आपण टाकतो ज्या भाजीसाठी, जो पनीर मसाला वगैरे असं काही आपण टाकू शकतो, त्याच्याने छान चव येते. म्हणजे सिम्पल पण होतं, जास्त काही असं मसाला मसाला पण नाही होत आणि छान लागते टेस्टमध्ये. सो ह्यांना प्रॉपरली तेल निघूपर्यंत मसाल्याला फ्राय करायचं 2 मिनटं. मसाला फ्राय झाल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आता मी पनीर ॲड करणार आहे. मी पनीर आत्ताच काय ॲड करते, कारण पनीर हे जोपर्यंत पनीरला आपल्याला ॲक्च्युली मसाल्यासोबत मॅरिनेट करायचं आहे. जर आपण असेच पनीर टाकले ना तर पनीर ते कच्चे कच्चे लागणार. त्याच्यापेक्षा आपण जर आता भाजीमध्ये मसाल्यासोबतच टाकले ना तर ते प्रॉपर पनीर मॅरिनेट होणार आणि त्याच्या पनीरची पण छान टेस्ट येणार. सो ह्याला तर आपण 2 मिनटं छान शिजवून घेऊ. छान शिजल्याच्या नंतर 2 मिनटानंतर आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकू. आता मी दोघांसाठी मी ग्रेव्ही बनवणार आहे, सो मी माझ्या अकॉर्डिंगली पाणी टाकणार आहे ह्याच्यामध्ये. तुम्ही तुमचं जेवढे पण ज्यांच्यासाठी पण बनवताय जेवढ्या लोकांसाठी पण त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये ग्रेव्ही साठी पाणी ॲड करू शकता. सो इथे मी प्रॉपरली पाणी वगैरे ॲड केले, मसाल्याला एक जीव करून घेतलेला आहे. आणि आता ह्याला मी डेकोर करणार आहे कोथिंबीरसोबत, गार्निशिंग करणार आहे ॲक्च्युली.
कोथिंबीर प्रॉपरली छान टाकून मी आता ह्याला 2-3 मिनटं छान उकळी येऊ देणार आहे पनीरच्या भाजीला. एकदम उकळी छान आली, छान वास सुगंध सुटला की मग आपली भाजी अशी रेडी होते. माझी एकदम सिम्पल पद्धत आहे, मी जास्त कॉम्प्लिकेटेड भाज्या नाही बनवत. मला नाही आवडत एकदम मसाला मसाला वगैरे भाजी. आपली अशी सिम्पल भाजी आपण पटकन 5-10 मिनटामध्ये अशी भाजी होत असते. सो मला अशीच भाजी आवडते. आता हा आपला ताट रेडी झालेला आहे. सो आता ह्यांना देऊ आपण, ह्यांच्या रिॲक्शन्स बघू काय आहे, कारण ह्यांना पनीरची भाजी खूप आवडते. मी कशी पण करू हे लगेच लगेच त्यांना आवडत असते, लगेच ते खात असतात पटकन. सो आता आम्ही इथे छावा बघतोय. ॲक्च्युली ह्यांनी मोबाईलमध्ये छावा आणला आहे त्यांच्या फ्रेंडकडून वगैरे. सो आता मी ॲक्च्युली आम्ही बघितलं याच्या पहिले, पण आता आम्ही परत एकदा बघतोय छावा. सो आता मी निघालो आहे बाहेर जाण्यासाठी. ॲक्च्युली बाहेर जाण्याचं म्हणजे पहिल्यांदा आम्हाला इस्कॉनला जायचं होतं. आम्ही प्रत्येक ऑफच्या दिवशी इस्कॉनला जातोच कॅम्पमधल्या. सो आम्ही इथे आलो इस्कॉनमध्ये. इस्कॉनमध्ये आल्यानंतर एवढं छान वाटतं ना, म्हणजे तुमचं किती पण तुमचं तर थका असो, तुम्हाला कुठल्या प्रकारचं टेन्शन असो, इथे गेल्यानंतर तुमचं पूर्णपणे रिलॅक्सेशन होत असतं. आम्हाला आमचं तर गो टू स्पॉट आहे इस्कॉन टेम्पल. म्हणजे आम्हाला कधी असं कधी वाटलं की बोर होतं आहे किंवा आम्हाला करमत नाही आहे, आम्ही बिनधास्तली इस्कॉन टेम्पलमध्ये जात असतो. सो इथेच आम्ही परत इथेच आलो आहे आता इस्कॉनमध्ये, कॅम्पमध्ये आलो आहे. ॲक्च्युली आम्ही कात्रजमध्ये जात असतो, पण कात्रज थोडंसं लांब पडतं आहे, त्यामुळे आम्ही कॅम्पमधल्या इस्कॉनला येत असतो. इथे बघा प्रभू श्रीकृष्णांचे दर्शन, किती सुंदर तो म्हणजे किती सुंदर ते दृश्य आहे. असं असं वाटतं की यार फक्त याच दृश्याला बघत बसावं. किती छान ते माहोल आहे. मला तर असं वाटत होतं की यार म्हणजे मी स्वर्गात आली की काय असं वाटत होतं मला. एवढं सुंदर असं दृश्य वगैरे सगळं मला खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं, तुम्हाला कसं वाटतं हे बघून मला नक्की सांगा. कारण जेवढं ह्या व्हिडिओतून एवढं सुंदर दिसतंय, तुम्ही विचार करा हा प्रत्यक्ष बघण्यामध्ये किती सुंदर आहे. आणि इस्कॉनमध्ये ना महाप्रसाद पण भेटत असतो, एकदम छान अशी टेस्टी यम्मी खिचडी भेटत असते, खूप खूप टेस्टी असते. मला म्हणजे मला तर माझं पर्सनल फेवरेट आहे ही खिचडी. म्हणजे अशी खिचडी इतकी सुंदर लागते ना ही खिचडी. आणि त्यानंतर आम्ही आलो कॅम्पमधल्या डोनट मॅजिकमध्ये. इतकं सुंदर डोनट भेटतात ना इथे. सो आम्ही नेहमी कॅम्पमध्ये आलो की हा डोनट खात असतो म्हणजे खात असतो, इतकं टेस्टी असतो. त्यानंतर आम्ही आलो दगडूशेठला इथलची शिवजयंती पाहण्यासाठी. सो इथे आम्ही गणपती बाप्पाचे दर्शन केले. गणपती बाप्पाचे दर्शन केल्यानंतर जे बाहेरचं जे देखावा आहे तो पण एवढा सुंदर केला यावर्षी, खूप सुंदर, खूप मनमोहक दृश्य होतं. मला खूप जास्त आवडलं डेकोरेशन, म्हणजे ॲज युजलीपेक्षा ना शिवजयंतीनिमित्तचं डेकोरेशन खूप सुंदर होतं. सो इथे देखावा चालू होता. शिवाजी महाराजांच्या भूमिकेतले जे पण कॅरेक्टर्स आहेत त्यांनी त्यांच्या वेगवेगळे वेशभूषा केला, वेगवेगळे कार्यक्रम दाखवले, वेगवेगळे प्रसंग दाखवले इतिहासामधले. खूप सुंदर असं होतं कार्यक्रम. असं म्हणजे शिवजयंती ॲक्च्युली शिवजयंती असं वाटली पुण्यामध्ये फर्स्ट टाईम मला, कारण आम्ही लास्ट टाईम पण आलो होतो, पण लास्ट टाईम एवढं काही नव्हतं, बट यावेळेस खूप छान देखावे वगैरे सगळे केले. सगळ्यांनी शिवजयंती खूप छान सेलिब्रेट केली, एकदम मस्त वाटलं सगळं.
सो हा होता आमचा अनुभव यावेळेसच्या शिवजयंतीचा. आणि त्यानंतर हा देखावा आम्ही बघितला. त्यानंतर आम्ही ॲक्च्युली गेलो लाल महालामध्ये. लाल महालामध्ये ॲक्च्युली शिवाजी महाराजांचं बालपण गेले. सो तिथे पण खूप छान असे देखावे वगैरे चालू होते. आम्ही ते पुस्तक पण घेतलं शिवचरित्रेचं. ते ऑफर देत होते की 4 पुस्तकं घेतल्यानंतर पूर्ण इतिहास माहिती होतो, म्हणजे शंभूराजांचे पण, शहाजी राजांचे पण, असे सगळे. पण आम्ही पहिल्यांदा शिवचरित्र घेतलं की पहिल्यांदा ते वाचून मग आपण संभाजी महाराजांच्या चरित्रावर जाऊया. की त्याचे देखावे बघू शकता किती सुंदर आहेत, म्हणजे इतकं छान महाराजांची मूर्ती वगैरे, म्हणजे सगळं एकदम छान डेकोरेट केलं होतं. इतकं छान लाल महाल वाटत होतं. फर्स्ट टाईम लाल महाल एवढं व्हिज्युअली एकदम भर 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 म्हणजे भरभराट नसती लाल महालामध्ये जेवढी भरभराट आज शिवजयंतीनिमित्त होती. खूप छान वाटलं, खूप लोकं होते, सगळ्यांनी शिवजयंती खूप छान सेलिब्रेट केली.
सो हे गाईज, आम्ही आत्ताच घरी आलो आहे. ऑलमोस्ट 10 वाजलेत. सो आता फ्रेश वगैरे झालो, आता जेवण वगैरे करतो आहे. सो हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. आणि खूपसे असे लोक आहेत ज्यांनी अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नाही केलं आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी, आमच्या डेली रुटीन, आमच्या डेली लाईफ याबद्दलसाठी. सो चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.